मित्रांनो, एक छोटीशी कथा आहे, पण ती कथा बरंच काही सांगून जाते. एका वस्तीमध्ये चार पाच मांजरीने नुसता उच्छाद मांडला होता. खास करून त्याने टार्गेट केलं होतं उंदरांना. बिळाच्या आसपास जाणं, बीळ उखडून टाकणं, त्या उंदरांना सळो की पळो करून सोडणं. या घटनेमुळे संपूर्ण उंदर जाती जी होती उंदीरांची, त्यांच्यामध्ये काहीशी दहशत होती, भीती होती. मग एक दिवस असं झालं की सर्व उंदरांनी एकत्र एक बैठक घेतली आणि या बैठकीत असं ठरलं की हे मांजरी या कधी येतात, कधी आपल्यावर हल्ला करतात, कधी आपलं नुकसान करतात, तर आपल्याला कसं कळेल की या मांजरी येत आहेत, कारण त्या आल्या तर आपल्याला काहीतरी उपाययोजना आखता येईल. त्यावर मग एकच तोडगा निघाला आणि तो तोडगा असा निघाला की मांजऱ्यांच्या गळ्यामध्ये घंटा बांधायची. निर्णय तर झाला, ठराव मांडला गेला की मांजरीच्या गळ्यामध्ये घंटा बांधायची. पण शेवटी प्रश्न असा आला की घंटा बांधणार कोण? आज Mumbai च्या बाबतीत हीच घटना आहे. चार पाच उद्योगपती म्हणा किंवा भाजप पुरस्कृत चार पाच माणसाने Mumbai वर कब्जा करण्याचा प्रयत्न सुरू केलाय. Marathi माणसाची गळचेपी होते. Marathi Manus हा आजही झोपेचं सोंग घेतोय आणि जे काही लोक आहेत ज्यांना वाटतं की हे जी चार पाच प्रवृत्ती आहे त्यांना आपल्याला रोखायला पाहिजे, सर्वच राजकीय पक्ष, मनसे असो, ठाकरे गट असो किंवा काँग्रेस असो, त्यांना वाटतं की यांना रोखलं पाहिजे, पण प्रश्न हाच येतो की रोखणार कोण? नमस्कार, मी अमित जोशी, बंद आहे बिंदास आहे. वृत्त दिनांकच्या माध्यमातून आज बुधवार एक छोटासा Mumbai चा राजकीय विषय घेऊन आलाय. छोटा विषय आहे परंतु गंभीर आहे. आज तुम्ही Mumbai मध्ये बघाल तर Mumbai मध्ये चार किंवा पाच उद्योगपतींचं चालतं, त्यांचंच वर्चस्व आहे आणि बाकी ठिकाणी बघाल तर सर्व काही शून्य आहे. सर्वात प्रथम आपण येऊया Adani कडे. दोन हजार चौदाच्या पूर्वी Adani कोण कोणाला माहित नव्हते. गुजरातचं प्रस्थ होतं. आज ते प्रस्थ हळूहळू हळू गुजरात सोडून Mumbai कडे वाटचाल करत आलं. Mumbai कडून आता ते कोकणाकडे निघालं ठाणे मार्गे. पण लोकांचे डोळे उघडायला तयार नाही. ठीक आहे, ते उद्योगपती आहे, त्यांच्याकडे पैसा आहे, पण त्यांनी काय केलं, सरकारने महामार्गावरील जवळपास कामं त्यांना दिली, मोठमोठे टेंडर्स त्यांना दिले, त्यानंतर एअरपोर्टची सगळी देखभाल आहे त्यांच्याकडे गेली, पोर्ट ट्रस्ट आहे त्याची देखभाल त्यांच्याकडे गेली, उपनगरातील जी वीज कंपनी आहे ती त्यांच्याकडे गेली. Mumbai मध्ये जे म्हाडा किंवा पालिकेचे मोठमोठ्या वस्त्या आहेत त्याचंही टेंडर आता हळूहळू Adani कंपनीकडे जात आहे. Adani कंपनीने धारावी घेतली, मोतीलाल नगर पुनर्विकास घेतला, जो मोठा मोठा आहे, म्हणजे जवळपास छत्तीस हजार कोटीचा आहे. आणि आता त्याच्याही पुढे जाऊन हळूहळू चारकोप आणि चेंबूरची एक वस्ती इथे Adani ना कंत्राट मिळणार हे जवळपास स्पष्ट आहे. त्यानंतर दुसऱ्या वेळी आपण Lodha ग्रुपकडे. Lodha ग्रुप हे दोन हजार सोळा दोन हजार सतरा पर्यंत नाव होतं, पण असं मोठं नाव नव्हतं. ठीक आहे, Lodha डेव्हलपर होते, अनेक ठिकाणी ते डेव्हलपमेंट करायचे, मात्र आज Mumbai च्या विविध भागामध्ये एकच नाव चालतं, ते म्हणजे Lodha ग्रुपचं. जे अडकलेले प्रकल्प आहेत ते Lodha ग्रुप घेतं.
अनेक ठिकाणी Lodha ला टेंडर मिळालेले आहेत, हॉटेलचे टेंडर असू दे, मॉल असू दे, सगळीकडे Lodha ंचं प्रस्थ आहे. म्हणजे हा देखील एक Marathi उद्योजक नसून अमराठी उद्योजक आहे. त्यांनी देखील संपूर्ण Mumbai त पाय पसरायला सुरुवात केली आहे. त्यानंतर आपण तिसरं येऊया मोहित कंबोज. मोहित कंबोज यांची स्वतःची कंपनी आहे. यापूर्वी इतकं मोठं प्रस्थ मोहित कंबोज यांचं नव्हतं, मात्र आता दोन हजार चोवीसला मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस आल्यानंतर त्यांनी पंख पसरायला सुरुवात केली आहे. एस आर ए असो, म्हाडा असू दे, तिकडे कोणाची चलती आहे तर मोहित कंबोज यांची आहे. असं म्हणतात की एकतीस एस आर एचे प्रकल्प हे मोहित कंबोज हे घेत आहेत किंवा त्यांनी घेतलेले आहेत. त्याशिवाय आता एक प्रकरण जे गाजतंय जूचं, वर्षा गायकवाड खासदार आहेत काँग्रेसच्या, त्यांनी उभं केलंय की ती लोकांची, कामगारांची, कर्मचाऱ्यांची जागा आहे, पालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांची, तिथे आठशे कोटीचा घोटाळा झाल्याचा गंभीर आरोप त्यांनी केलाय. त्यानंतर आपण चौथं नाव घेऊया, याच्यामध्ये Ambani. Ambani जरी थेट असे नसले तरी आता Ambani देखील अशी माहिती मिळाली आहे की ते देखील आता जे महामार्गाचं कन्स्ट्रक्शन आहे म्हणा किंवा जे विकास करायचा आहे Mumbai चा, त्याच्यामध्ये ते आता उतरणार आहेत. यापूर्वी त्यांनी अनेक जे मीडिया आहेत, वर्तमानपत्र मोठी मोठी आहेत, त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. त्याशिवाय मॉल आहेत ते त्यांच्याकडे आहेत, त्यांनी स्वतःचे शाळा उभ्या केलेल्या आहेत. इतकंच नाही तर सर्वात महत्त्वाची आणि लक्षवेधी ही गोष्ट आहे की त्यांनी जे रिलायन्सच्या नावाने जे अन्नधान्य म्हणा किंवा जीवनावश्यक वस्तूंची मोठमोठी जे केंद्र म्हणा किंवा मॉल उभारली आहे, त्याच्यामध्ये Mumbai तील हजारो दुकानदार हे देशोधडीला लागण्याच्या कगार पे आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आता हे चारच मी म्हटले, असे अनेक लोक आहेत, सगळे अमराठी आहेत, Marathi कोणी नाही. आता याच्यात तुम्ही म्हणाल की या चार जणांना दिलं तर Marathi माणसाचं काय नुकसान होणार, तर मी तेही तुम्हाला सांगतो की Marathi माणसाचं काय नुकसान होणार. या चार जणांनी पैकी जे Adani ग्रुप आहे म्हणा किंवा कंबोज आहेत म्हणा किंवा Lodha आहे म्हणा, यांची बांधण्याची इमारत जर पद्धत बघितली तर three B H K, four B H K, आतमध्ये जी म्हणजे अत्याधुनिक, आणि अत्याधुनिक असलंही पाहिजे, पण ते Marathi माणसाच्या काय कामाचं. वन बी एच के बांधली जात नाही, वन रूम किचन बांधली जात नाही. आज Marathi माणसाची ताकद आहे का Mumbai मध्ये की तुम्ही तीन, साडेतीन, चार लाखाची जागा घेऊ शकता का? आज तुम्ही जर Lodha चा एखादा प्रकल्प बघितला तर तिकडे टू बी एच के ची किंमत तीन आणि सव्वा तीन कोटी आहे. Marathi manus इतका पैसा कुठून आणणार? त्यामुळे निश्चितपणे येणाऱ्या पुढच्या दहा वर्षामध्ये Marathi माणसाची संख्या ही Mumbai मध्ये कमी होत जाणार आणि इतर भाषिकांची ज्यांची ताकद आहे ते या घरामध्ये येणार आणि त्यांची ताकद वाढत जाणार. दुसरी गोष्ट, Marathi माणसाचं तुम्ही म्हणाल की बाबा आणखीन कोणतं नुकसान आहे, तर सर्वात मोठं हे नुकसान आहे की आज तुम्ही हे जे गुजराती म्हणा किंवा मारवाडी समाज म्हणा किंवा इतर समाजाची लोक आहेत, आज भाजपकडून त्यांना प्रोत्साहन दिलं जातं. आज तुम्ही जर देवेंद्र फडणवीस स्वतः काय करत नाही, ते स्वतः कशावर बोलत नाही, मात्र त्यांची माणसं जी पोलिसांपर्यंत जातात कामं घेऊन ती देखील अमराठी आहेत. एक नागपूरचे आहेत किंवा मोहित कंबोज आहेत, ते म्हाडामध्ये एस आर एमध्ये जातात आणि त्यांची उठबस चांगली होते. तसंच पोलीस खात्यामध्ये महासंचालक असू दे, अतिरिक्त महासंचालक असू दे, पोलीस आयुक्त असू दे, विविध क्षेत्रातील त्यांच्यापर्यंत कामं नेण्याची कामं जर कोण करत असतील तर देवेंद्र फडणवीसांची काही समर्थक आहेत जे अमराठी आहेत. त्यामुळे Marathi माणसाला आता इथे काही मिळणार नाही. पाय पसरायला सुरुवात केली आहे अमराठी, खास करून गुजराती लोकांनी. Amit Shah, Modi यांची नजर Mumbai शहरावर आहे. आज भाजपला Mumbai पाहिजे, कशासाठी पाहिजे? केवळ सत्ता गाजवायची किंवा मुंबईकरांची सेवा करायची असं नाहीये. तर Mumbai हे जे केंद्र आहे ती सोन्याची कोंबडी आहे. ज्याच्या हाताला ती लागणार तो मालामाल होणार, त्याचं वर्चस्व राहणार, त्याचा कब्जा राहणार. आणि Modi आणि Amit Shah यांना तेच हवं आहे. Mumbai ला जे Mumbai आहे त्याच्यावर त्यांना कब्जा पाहिजे, Mumbai वर त्यांना स्वतःची एक हाती सत्ता पाहिजे. आणि त्यासाठी आतापासूनच त्यांनी काही लोक पेरलेली आहेत. ठीक आहे, उद्योगपती आहे, मोठी लोक आहेत, Marathi लोकांची तेवढी ताकद नाही, Marathi तेवढे व्यावसायिक नाहीत, पण तरी देखील सत्य परिस्थिती हीच आहे की एक चार पाच लोकांनी Mumbai ताब्यात घ्यायला सुरुवात केलेली आहे. हळूहळू विकासाच्या मुद्द्यावरून म्हणा किंवा आपलं बस्तान बसवण्याच्या मुद्द्यावरून म्हणा, त्यांनी Mumbai मध्ये पकड निर्माण केली आहे. आणि तिथे जेव्हा त्यांची पकड निर्माण होते तेव्हा Marathi माणसाची पकड काहीशी कमजोर होत चाललेली आहे. आज आपण असं म्हणतो की अनेक पक्ष आहेत जे Marathi माणसाच्या मागे उभे राहू शकतात, पण कसे उभे राहू शकतात? उद्या जर निवडणुकीसाठी किंवा इतर कार्यक्रमांसाठी, उपक्रमांसाठी जर हे जे उद्योगपती आहे मोठे मोठे, त्यांनी जर काही देणग्या मोठ्या प्रमाणावर या पक्षांना दिले तर हे पक्ष Marathi माणसासाठी कशाला पुढे येणार? कोणी येणार नाही आणि त्यामुळे Marathi माणसाचं नुकसान होत आहे. आता Marathi माणसाकडे दुसरा उपाय काहीच नाहीये, आपण त्याला विरोध करू शकत नाही. आज तुम्ही महानगरपालिका बघा, म्हाडा म्हणा किंवा इतर नगर विकास खातं म्हणा, यांची जी टेंडर निघतात अठ्ठ्याण्णव टक्के टेंडर ही गुजराती, मारवाडी, जैन समाजाला जातात आणि दोन टक्के टेंडर जी असतात ती राजकीय नेते असतात, त्यांचे मंत्री असू दे, खासदार असू दे, आमदार असू दे, त्यांच्या माणसांना जातात. Marathi माणसाला काहीच मिळत नाही. आपण जोरजोरात ओरडतो Marathi माझी आहे, Marathi माणसं आपली आहेत, असे अनेक पक्ष सांगतात, पण फक्त सांगण्यापुरतं असतात. एक काळ असा होता Mumbai मध्ये की Marathi माणसाचं वजन होतं, Marathi माणसाचं वर्चस्व होतं आणि त्यावेळी अल्पसंख्याक जे समाज होते, म्हणजे Marathi माणूस सोडून इतर समाजाचे होते, त्यांच्यामध्ये भीती होती. त्यांना असं वाटायचं की Marathi माणसांची ताकद आहे, आपल्याला हावी होऊ शकते. आपण आज जर झोपेतून उठलो नाही, झोपेचं जे ढोंग करतोय त्याच्यातून बाहेर आलो नाही, तर परिस्थिती अशी येईल अजून दहा वर्षानंतर की Marathi माणसाला असं वाटायला लागेल की अमराठी माणूस हा Mumbai मध्ये आपल्यावर वरचढ होतोय आणि आपण दबला जातोय आणि आपणच अल्पसंख्याक होतोय. त्यामुळे हळूहळू भाजपच्या प्रामुख्याने भाजप जी रणनीती आखते Mumbai मध्ये की काही अमराठी लोकांना घेऊन Mumbai वर कब्जा करायचा, Mumbai वर एक आपलं वर्चस्व तयार करायचं आणि फक्त Marathi Manus ते डोळ्याने बघत असेल. मी म्हणेन की तुम्ही मतदान कोणालाही करा, भाजपला करा, काँग्रेसला करा, ठाकरे गटाला करा, शिंदे गटाला करा, मनसेला करा, तो तुमचा अधिकार आहे. पण जेव्हा आपलं अस्तित्व धोक्यात येत असेल आणि आपल्याला असं वाटत असेल की नाही, आपण जर शांत राहिलो, झोपेचं ढोंग घेत बसलो, झोपेचं सोंग केलं तर कदाचित आपण अल्पसंख्याक Mumbai त होऊ शकतो, आपण अडचणीत Mumbai त येऊ शकतो. असं जर मनापासून तुम्हाला वाटत असेल तर कुठेतरी एकी करा, कुठेतरी एक व्हा आणि जे झोपेचं सोंग तुम्ही घेत आहे ते झोपेचं सोंग सोडा. मी एवढंच म्हणेन की Adani, Ambani आणि Lodha, Marathi माणसा झोपेचं सोंग सोडा. नमस्कार, मी पुन्हा एकदा येईन रविवारी एखादा नवा विषय घेऊन. तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.